कर्जत तालुक्यातील मौजे मानिवली येथे राहणार पंधरा वर्षीय रोहित गवळी हा अल्सर या आजाराने त्रस्त असलेल्या मुलावर कर्जत कल्याण राज्यमार्गावरील डिकसळ येथील रायगड हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तर डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच रोहितचा मृत्यू झाल्याचा त्यांच्या कुटुंबियांचा आरोप असून संतप्त जमावाकडून रायगड हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आली आहे. या घटनेसंदर्भात नेरळ पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली होती. तर या संदर्भात माजी खासदार किरीट सोमय्या यांनी मेडिकल काउन्सिल, महाराष्ट्र राज्य आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्य आणि जिल्हा शल्यचिकित्सक रायगड यांच्याकडे केलेल्या तक्रारीनुसार जिल्हा शल्यचिकित्सक रायगड यांच्याकडील प्राप्त अहवालानुसार नेरळ पोलीस ठाण्यात संबंधित डॉक्टरांच्या विरोधात तीनशे चार अ चौतीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
आता रिपोर्ट काल संध्याकाळी पोलिसांच्या हातात आला आहे. त्या रिपोर्टच्या आधारावर पोलीस कारवाई करणार असं मला विश्वास आहे. आपल्याला पुढच्या दोन दिवसात त्यासंबंधी सगळीच माहिती मिळेल. तसाच पद्धतीने मी सांगितलं की दुसऱ्या दोन डिपार्टमेंट रेग्युलेटर्स जे आहेत त्यांनाही तक्रारी सुपूर्द होऊन पुढच्या आठ दहा दिवसात त्यांचीही कारवाई सुरू होणार. परिवाराची आज मी भेट घेतली आहे आणि त्यांना स्पष्टपणे सांगितलं आहे की यात कुठलाही प्रकारची ढिलाई मी होऊ देणार नाही.
त्या कॉलेजमध्ये एका रॅगिंगमुळे एका तरुणाचा जीव गेला होता, प्राण गेला होता. त्यावर पण पोलिसांनी काय केलेलं नाही. मात्र या संदर्भात आपण पोलिसांशी काय हे करणार आहात का?
आणि माझ्याकडे ही माहिती जर तक्रार करता किंवा कोणी व्यवस्थित दिली तर निश्चितपणे त्यात काय झालं आणि झालं नसेल तर निश्चितपणे तपास करायला लावून कारवाई करायला लावणार.
सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.